यंदाचा थर्टी फर्स्ट फक्त आपल्या कोळीवाड्यासोबत. अस्सल गावरान मसाल्यांचा स्वाद आणि गावाकडच्या जेवणाचा झणझणीत आस्वाद फक्त आपल्या हाॅटेल कोळीवाड्यामध्ये. कोळीवाडा रेस्टॉरंट अँड बारमध्ये व्हेज नॉनव्हेज जेवणाची मेजवानी, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी हॉलची सुविधा. चला तर मग वाट कसली बघताय? आजच बुकिंग करून आपला थर्टी फर्स्ट करूया खास आणि नववर्षाची करूया दमदार सुरुवात.
भुसावळ जवळील अकलूज गावामध्ये आहे. आपण नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या. बुकिंग सुरू आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क साधून आपण हॉटेलची जागा, आपले टेबल बुक करा आणि येणारा एकतीस डिसेंबर आपण साजरा करूया. भुसावळ जवळील या ठिकाणी अकलूज या गावाजवळ कोळीवाडा हॉटेल हे सुरू करण्यात आलेलं आहे. फार दणक्यात त्याचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय गिरीशजी महाजन जे नगरसेवक भुसावळचे, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि या हॉटेलचं निसर्गमय वातावरण पाहता या ठिकाणी एकतीस डिसेंबरची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. संचालक बंधू या ठिकाणी चिंचोले जे आहेत, जाणून घेऊया. दादा, मला सांगा, कशी तयारी या ठिकाणी एकतीस डिसेंबरची करण्यात आलेली आहे?
नमस्कार. एकतीस डिसेंबरला आपण अ, विशेष म्हणजे फॅमिलीकडे जास्त कॉन्सन्ट्रेट केलेला आहे. फॅमिलीसाठी आपण फर्स्ट फ्लोअरला एक सेपरेट हॉल ची व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये आपण टेबल बुकिंग चालू केलेली आहे. तीन ते चार टेबलची बुकिंग आतापर्यंत झालेली आहे. आपण टेबल बुकिंग सर्व ॲडव्हान्समध्येच करून घेतोय. आणि रात्री बारा वाजता नवीन वर्ष जेव्हा आपलं चालू होणार आहे, त्यावेळेस आपण अ, फटाक्यांचा जल्लोष ठेवलेला आहे. आपण घरी न राहता परिवारासहित आपला सर्व फॅमिलीसोबत आपण इथं येऊन नवीन वर्ष सेलिब्रेट करावा. आपण आपल्या कोळीवाड्याची एक स्पेशल डिश ठेवलेली आहे, व्हेज आणि नॉनव्हेज थाली, अ, कोळीवाडा शाही थाली. त्यामध्ये आपण विविध प्रकारचे वेगवेगळे आयटम डिवाइड करून देतोय.
क्या बात है.
त्यामध्ये आपण टेन पर्सेंट फूडवर डिस्काउंट हे विशेष देत आहे आणि तरुणांसाठी आपण ड्रिंक्स वगैरे जे काही एक्स्ट्रा आयटम आपल्याकडे अजून आहे, त्यावर आपण डिस्काउंट देतोय आणि पॅक सिस्टीमवर सुद्धा आपण एक विशेष डिस्काउंट देतोय.
ओके, साधारण किती तरुणांची किंवा फॅमिली किती लोक बसू शकते आपल्या हॉटेलमध्ये?
आपल्या फर्स्ट फ्लोअरच्या हॉलमध्ये आपण साठ लोकांची व्यवस्था केलेली आहे आणि आपल्याकडे टोटल दहा टेबल आहेत. दहा टेबलनुसार आपण चाळीस लोकांचे खालच्या फ्लोअरवर आणि गार्डनमध्ये दहा टेबल आहेत. अशी आपण सत्तर ते ऐंशी लोकांची व्यवस्था इथं केलेली आहे.
मला मला असं वाटतं बुकिंग सुद्धा करण्यात आलेली आहे.
हो, बुकिंग सुरू आहे.
अजून बुकिंग सुरू आहे.
तीन ते चार टेबलची वरच्या फॅमिलीची बुकिंग झालेली आहे. आपण राहिलेल्या टेबलचे लवकरात लवकर बुकिंग करू शकतात.
ओके, आपण बघू शकतो या ठिकाणी एकतीस डिसेंबरची जय्यत तयारी या ठिकाणी कोळीवाड्यामध्ये करण्यात आलेली आहे. शाही थाली म्हणजे नॉनव्हेजची शाही थाली या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि विशेष संपूर्ण पदार्थ, नवीन नवीन पदार्थ चाखायला आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे येणारं एकतीस डिसेंबर तरुणांनी कोळीवाड्यामध्ये साजरा करावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि फॅमिलीसाठी सुद्धा सुविधा आहे, निसर्गमय वातावरण आहे, फटाक्यांचा जल्लोष या ठिकाणी होणार आहे. फोटोसाठी या ठिकाणी जे सेल्फी असतात, सेल्फी पॉईंटसाठी ठेवण्यात आलेले आहे. एक विविध पद्धत, विविध जे आपल्याला आकर्षण ठरतं, आपल्याला आवश्यक असतं की कुठेतरी आपण एकतीस डिसेंबर बाहेर साजरा करावा, तशा प्रकारचं हे हॉटेल्स या ठिकाणी भुसावळ तालुका भुसावळ जवळील अकलूज गावामध्ये आहे. आपण नक्की एकदा या ठिकाणी भेट द्या. बुकिंग सुरू आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क साधून आपण हॉटेलची जागा, आपले टेबल बुक करा आणि येणारा एकतीस डिसेंबर आपण साजरा करूया. कॅमेरा संतोष शेळसा, विशाल सुनील महाराज, भुसावळ.
अब समय आ गया है हिंद प्रांत के हर इंसान को इस शैतान से मुक्ति दिलाने का अब वार होगा. मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान.
बाबासाहेबांना दिलं गे बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं रे बाबासाहेबांना.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
झुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल सारे रुख बदल, दिखला जोश नया. रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल सारे रुख बदल, दिखला जोश नया. साथ चलो साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें खोले बाहें. साथ चलो साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें खोले बाहें. क्रांति का नारा है, दुनिया में न्यारा है, सबका सहारा है, जहां से भी प्यारा है. क्रांति का नारा है, दुनिया में न्यारा.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
आता आपल्या भुसावळ नगरीतच लक्झरी बंगलोज. नाहटा कॉलेजपासून अगदी हाकेच्या अंतरावरती वास्तुशास्त्राप्रमाणे उत्तम व सुनियोजित लक्झरी साईज बंगलोज. कॉलनीच्या अंतर्गत डांबरी रस्ते, सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी गटारीचे सुयोग्य नियोजन, प्लॉटच्या अगदी समोरच पीव्हीसी पाईपलाईन, कॉलनीसाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक डीपी व स्ट्रीट लाईट, चारही बाजूंनी वेल डेव्हलप कॉलनी या संपूर्ण सुखसुविधांयुक्त लक्झरी बंगलोसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे nine two two six eight nine zero nine seven nine.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.